तर नमस्कार मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात राज्य शासनाने एक अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत लाभार्थींना के वाय सी करण्याची संधी ती जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही के वाय सी प्रक्रिया ही जी आहे ती आता पुन्हा सुरू करण्यात आली होती. मात्र आता अनेक महिला लाभार्थीची के वाय सी चुकीच्या पद्धतीने ती पूर्ण झाल्यामुळे त्यांच्या बँकेचे जे हप्ते आहेत ते पैसे येणे जे आहे ते बंद झाले होते. आता यासाठी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पडताळणी करण्याचे निर्देश निर्देश देण्यात आले होते. मात्र काही ठिकाणी ही प्रक्रिया नाकारण्यात आली. परिणामी अनेक महिला लाभार्थींची तक्रार आणि नाराजी लक्षात घेऊन राज्य शासनाने दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस रोजी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभार्थींना एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण केली आहे जी आहे ती देण्यात आलेली आहे. म्हणजे उदाहरणामध्ये जर कुटुंबातील सदस्य शासकीय, कंत्राटी, कायमस्वरूपी कर्मचारी आहेत का, केंद्र किंवा राज्य शासनाच्या विभागात कार्यरत आहेत का, सेवा निवृत्तीनंतर वेतन घेत आहेत का, अशा ज्या बाबतीत ज्या चुकीचा जो पर्याय निवडला गेला असेल तर त्यामध्ये सुधारणा करता येणार आहे. आणि अशा ला महिला लाभार्थींना ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. आता ऑनलाईन पोर्टलवर पुन्हा एकदा सुधारणा करण्याची जी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्या महिला लाभार्थींना दुरुस्ती करायची आहे त्यांनी एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ती पूर्ण करावी. आता ही शेवटची संधी असून यानंतर कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही, असे स्पष्ट निर्देश परिपत्रकाद्वारे देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा हा निर्णय जो आहे तो शासनाकडून आलेला आहे आणि लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. के वाय सी पुन्हा चालू झालेली आहे आणि एक शेवटची संधी असणार आहे, तर या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.